घेतले शालेन कोणला
दाखवतो चल ना.
तुम्हाला का?
नाही सर, लोकांना.
बाई, आम्ही पण बरं जेवायला मटन बनवीत घेतले तसा. <laughs> पला दे बघा, यो पला दे, कॉलेज मधल्या पला दे. अरे तर बघा कसान नुसती धूळ उडते. बागेश्वर धामो पोहोचू का हॉस्पिटल मध्ये पोहोचू काही समजत नाही आता.
हो, दाखव हात दाखव.
अरे भाई लागले.
बाबा, दाय मारू. दाय मारू. रोज फेस.
कडक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो कॉलेजला, कारण पियुष आले कॉलेजमध्ये. त्याला माहिती नव्हता आज आमचा कॉलेज नाही, म्हणजे स्पोर्ट डे चालू आहे ना, आम्ही कशात भाग नाही घेतला म्हणून आमचा कॉलेज नव्हता. म्हणजे यायचा असेल तर यायचा होता, असा काही नाही, कॉलेज होता म्हणजे तसा. चला आता जाऊ कॉलेजला. पियुष आले तिथं, एकटाच आहे. चला आता मी जातो त्याच्या जोडीला. चला कॉलेजला भेटू आता. तो कॉलेजमध्ये ना इथं स्पोर्ट डे चालू आहे ना आज ना, दुसरे वर्ग दुसरे वर्गांच्या नाही, कॉलेजच्या पण पोरं आल्या, दुसरे ब्रँचवरच्या त्यांचं पण अनाज स्पोर्ट डे. त्यांचं ना आमचं सगळ्यांचं चार पाच ब्रँच वाटतं त्यांचं त्यांचं सगळ्यांचं. बघा आवरी पोरं आल्यान. आम्ही तर काहीच घेतला नाही. आता बघतो कॉलेजमध्ये गर्दी जमले. काय खेळतान बघू, चल बघू काय करतान.
जराशी गेम प्ले बघू, गेम प्ले.
बाई काय बोलायचं आता, तिथं स्टेजवर बसले आणि त्यांचा काय बोलले, त्यांना तर दिसत पण नसेल. चल बघूया कोले.
त्यांना स्कोप भेटतो त्यांचा.
एटेक स्कोप त्यांचं बघ कशी पलातान घेतले शालेन कोणला
दाखवतो चल ना.
तुम्हाला का?
नाही सर, लोकांना.
बाई आम्ही पण बरं जेवायला मटन बनवीत घेतले. तसा पण आज उपास पण नाही सर लोकांना. हे त्या बघ मॅडम आल्या. मॅडम तर कोबी दुसरं जेवण नाही नाही मंचुरियन वाटते. चल बाई मटन बघू काय बनवून घेतलं, आपण पण खाऊ. मॅडमला बरं दे एक पत्रावर वार ना दे. पण मटन घ्या, मटन बिटन काहीच नाही. किरकिन बघतो डायरेक्ट त्यांच्या घरात. चल जाऊ, चल घरा. हे तू येते का घरात? <laughs> पला दे बघा, यो पला दे, कॉलेज मधल्या पला दे. अरे चल ना डायरेक्ट लिंक ना काका काय या जामदेश्वर घरान कॅमेरा नाही मार बाई तू.
आपण घरात होता मी तुला या नको नको ब्लॉग मध्ये मम्मीने बघले सांगितले कर मला.
जरा गाडी आता यावी नाही मारत.
मग गाडी असून दे ना.
मग इकडे जा ना इकडं.
चल बाई मी सोडवते, चल चला.
शुभम तू उडी मारून दाखव मी ब्लॉग मध्ये.
तो बाहेर तो आता
तो बाहेर रे बेटा.
मॅडम आली ती बघ मॅडम. मॅडमला बरं सोरा मला. कॉलेज बिलेज सुटला आता आमचा ना. आज कॉलेजमध्ये स्पोर्ट डे होतं, बघितलंच असतील तुम्ही व्हिडिओ ना. आता आम्ही चाललो बागेश्वर धामवर. मी ना पियुष दोघाच जण आलतो आज कॉलेजमध्ये, तर दोघाच जण होतो. बरं बागेश्वर धामवर जाऊ. चला आता बागेश्वर धामवर जाऊ, नाहीतर रस्ता बघा कसा नुसती धूळ उडते. बागेश्वर धामवर पोहोचू का हॉस्पिटल मध्ये पोहोचू काही समजत नाही आता. चला आता भेटू बागेश्वर धामवर. अरे हो बाई कॅमेरा लागला हे टेम्पोचे पुरं जे बाई नुसती धूळ होते.
ते पुरं नाही आता आपण कुठून तर नाही राव. आ.
यावरी माती आणले तरी त्यांच्या नाही यावी.
काय माझ
रस्ता बघा, पावडर लावून येवाची गरज नाही आमच्या इथं. भिवंडी पावडर ऑटोमॅटिक लागते. चला आता भेटू बागेश्वर धामवर. तो रस्ता जाम खराब होता म्हणून आम्ही गाडी टाकली आता हायवेला. हायवेची जाता होता तो बघा बागेश्वर धाम पोचलो आता. चल जाऊ, चल रे पाया बरोबर. काय चप्पल करायची असते?
कमी येतं या.
चप्पल करायची तया त्यांच्या इकडे जावाचा.
पैसे द्यावे लागतात का?
हा नाही पैसे विषय का ना.
पैसे द्यावे लागतात.
चल चप्पल करायची बंद नसला पाहिजे बस. ती बघा रशी बांधले तिथं.
जा ना, बंदच वाटते.
चालेल ना डायरेक्ट चप्पल काढून जाऊन इथं चप्पल करायला लागे परत इथं पाठवतील. चालू आहे आता मंदिर. आम्हाला वाटलं बंद आहे, विचारला त्यांना तर त्यावेळी सांगितलं चालू आहे. इथं रशी बांधले ना, रशी काय खाटी आहे, खाटी रशी नाही ती, म्हणून आता वरती. आम्हाला वाटलं बंद असेल. चला आता जाऊ वरती, पाया बिया पडतो. इथं फोटो काढून देत नाही, व्हिडिओ पण नाही, तरी पण मी घेता होता. कोणीच नाही इथं. इथं फक्त माणसां दोन, त्यांचा वेगळाच काही चालले. चला पाया बिया पडू आता. हे वर्ष ओपन. पाया बिया पडलो आता ना, व्हिडिओ पण घेऊन दिला नाही जास्त, बोलली लगेच आम्हाला तिथं नाही. बघा प्रसाद दिले, प्रसाद खाला ना. आता जातो घरा. घरा नाही, पहिले कॉलेजला जाऊ. कॉलेज जाऊ याची गाडी आहे, मग तिथून जाऊ लगे आम्ही घरा. चला चलो आता कॉलेज जाऊ. याची गाडी घेवायची होती म्हणून ते बघा तिथं आहे गाडी ना. आता जातो डायरेक्ट घरी. चला चल रे घरात चल, पोचल्यावर फोन कर. आता चाललो मी प्रथमेशला आणायला. प्रथमेश त्यांच्या मामांचे इथं आले ना, जाऊ लगे बंदराव. आम्ही बंदराव मॅच चालू होल्या ना आजपासूनच. चला आता प्रथमेशला घेतो. प्रथमेशला घेतला आता त्यांच्या मामांच्या घरशी ना. आता डायरेक्ट जातो बंदरावर मॅच बघायला. चला पोचलो आता बंदरावर ना, इथं मॅच चालू आहे.
त्यालाही एक सफलता मिळाली आणि आपण फर्स्ट ओव्हर मध्ये तीन धावे बघितल्या, त्यालाही सफलता मिळाली.
कोणच्या लागल्या ना अजून माहिती नाही. चला यो बघा.
पण ग्लास रोहितने
ऐ सकाळचे आले ना रे तू?
हा मोठा हिट येतोय. एक
सकाळचे आले ना यो दादा, तू पण आले?
हा, आम- आमच्याच मॅच आहे ना.
हे तुमच्याच अजून चालू आहे का आता?
ना आमच्या उले आमचं आटपलं आटपलं आम्हाला. आयोजक ते आयोजक आम्ही हो, आम्हाला आटपले सकाळी.
हा ग, मग आता कंच्या लागले?
हो, बघितलं. आता ही जून आंदुरकी ना ब- बरोडी आहे.
हा ग.
लाजवाब फटका आला.
तू काय झाले?
येत्या क्षणी इथे प्रति हल्ला चढवला रोहितने. आणि असे भरपूर सारे फटके हवे देखील आहेत टीम भरोडीला.
हा
रोहितचा बॅट
युट्यूबला
बॅटची कडा बॉल मागे चालला, त्या रिजनला बॉल ट्रॅव्हल होतो, लॉंग नॉन स्टॉप गेला गेला
तर दादा लाजला. बघू आता मॅच. हा हा ग.
आणि दाय मारून त्याचे तो बिन त्याच लावली तुला म्हणते, म्हणून त्याला मी दोन मारला. अरे तो दाखव, हात दाखव.
अरे गप काही आई लागले
तो बघ, दाय मारून दाय मारून आमची रोज पेत त्याच्या.
कडक.
येरो
वर्ष उंबर घाला त्यांनी त्याचा. जोपर्यंत त्यांना हरविनी ना तोपर्यंत त्यांचं नाव
खेळही समाप्त झाला. तीन ओव्हर एकवीस
मुश्किल आता तुम्हाला काय मागून जेवायला लागेल.
खेळ जो बाकी आहे येत्या सहा चेंडू.
यांची होली मॅच आता.
ऑल टाइम आपण आहोत अगदी आपण पाहिलं तर तेरा मिनिटांमध्ये तीन ओव्हरचा खेळ झालेला आहे.
कंची कंची सांगला जुवाची ना ना बरोडी. हा ग. चला आता बघू मॅच.
अंतिम षटक
याला बाबीने घर शाव केले म्हणून बाई आले आया झोपाला स्टेडियम मध्ये डायरेक्ट. मॅची बघता बघता झोपला बिचारा. यो मॅच चालू आहे, जुवाची ना बरोडीची चालू आहे
थ्रो देखील ॲक्युरेट आहोत.
ना. तिकडं कोणतरी चाकाते कंचा चाकाते करांची बॅटिंग झाली ना, आता त्यांची बॉलिंग आले ना, जुवाकरांची बॅटिंग आले.
पण बॅटिंग काय करताय हा प्रश्न मनात निर्माण होतो. जो शो पाहत असतो तेव्हाच
टाकला आता बॉल ना, मारला डायरेक्ट छक्का.
ऑफसाईडला झोन मध्ये बॉल पहिल्या
जुवाकर जिंकले ना बरोडीकर हरली. चालले आता घरा त्यांचे ना. आता इथं दुसरी येतील, कोण येतात आता बघू. भटकतील आता त्या कोण येतात त्या.
ठाकरे
ए, बाटला जेवून काय चालला
बोलवायला लागतात ना, बोलवायला लागतात लोकांचे इंडियन, ते पैसे द्यावे लागतील ना.
का? हा ग, मग चालला ग घरा
तयार ठेवतो.
आता. कोणची आहे मग?
हे आता नवघर ना दोन आणून नवघर ना दोन आणून घे.
हा ग, चावी आणले वाटते. सगळे आला दोघा जण बघू. चावी आणले ग? ये मग खोलसून कौशन वाट बघतो.
मयूरला पण पाहतोय.
चला आता वरती जाऊ, मॅच बघू स्टेडियम मध्ये.
बॉलिंग पावर त्याने केली होती. होणार धाव
ये चल. दादा आले चावी घेऊन.
आपली क्रिकेटवरती जेव्हा देखील घासते खेळपट्टीवरती स्ट्रोक कंप्लीट करत असताना तेव्हा तेव्हा देखील सेम साऊंड येतो.
खोलला आता. आणशा बरोबर दिसते बघा कशी,
फुल टॉस अटेम्प्ट केलाय डीप मध्ये.
सगळा बरोबर दिसते, क्लिअर एकदम. आता नवघरची बॉलिंग चालू आहे ना, जुवाची बॅटिंग चालू आहे.
सामना आजच खेळण्यासाठी
हुकला बॉल, बघू आता कोण जिंकते.
बॉल फिरला होता, बाहेर निघत होता. एक बॉल फाईनली कडे पोहोचला. त्याला काही कॉलेज स्टुडंट्स पाहायला मिळाले. हा, गाडी देखील भेटते तिचा पण. पाणी पाहिजे. हा, ड्रिंकचा सिग्नल आलाय अंपायर्स कडून.
<laughs> ज्ञान देते ज्ञान.
सो संयोजकांना विनंती आणि आमच्या पॅव्हिलियन मध्ये पाणी असेल तर तिकडून घेऊन जा प्लीज.
गाडीवाला आलत ना आता, दूर करत होत. कॉलेजची पोरा होती कोणतरी, दूर करत होत ते, त्यांना ज्ञान दिला.
काल्हेरचा सनसेट देखील आकर्षक असतो, त्यामुळे इव्हिनिंग सेशन मध्ये बरेचसे पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. स्वराज देखील पर्यटनाला आलेला आहे, जो आता आमच्या सोबत स्कोरिंग करतोय.
विषय आहे का बाई? <laughs> नाही जे बाई.
आकाशामध्ये आपण वारंवार पाहतोय पूर्वेकडून पश्चिमेला ढगांचे थवे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत.
चलते का? जावाचं का डोंगरी? डोंगरी त्या असाच फिरून आला.
ठाण्याकडे आपण करत चाललो.
त्या आग लागली नाही बाई, ती लवले
बोलशील
ती झाडा बिडा चलवलेले असेल ना काहीतरी, तिथं आग लागली ती.
थर्टी थ्री तेहतीस वर केला. चांगली धावगती, सुरुवातीला धावा नव्हत्या.
यो आले बघा. जे कर
बंद कर.
जिमला चालले शेट लोका. रोडशी निघलो आता ना, आता डायरेक्ट जातो कशेलला. चला आता भेटू डायरेक्ट कशेलला. चलो आता कशेली व ना. इथं बघा मॅची चालू आहे, इथं लोकल मॅची चालू आहे पोरांच्या, बारीक पोरांच्या. काय जाऊ बसूया काय तरी त्या बसूया. ना बघा चायनीज बेल ना मंचुरियन टाकले आणि पाव मध्ये चायनीज बेल मंचुरियन पाव नाही हो बघा. प्रथमेशला सोडला आता घरी ना, आता मी पण जातो घरी. चला आता भेटू डायरेक्ट घरी. कालचा ब्लॉग मी आज एंड करतो, कारण काल मी घरी आलो ना ब्लॉग एंड करायचा विसरलो, डायरेक्ट झोपलेलो. चला तर आजच्या ब्लॉग मध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.